आज आपण सुकटीची चटणी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. अशा प्रकारे ही बारीक सुकट घेतली आहे, ह्याला जवळा सुद्धा म्हणतात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा. यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला आणि थोडेसे पांढरे तीळ वापरणार आहे. आता आपण ही सुकट भाजून घेऊया. हे आपण व्यवस्थित पाच ते सात मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही सुकट आपण पूर्ण व्यवस्थित भाजून घेतली आहे पाच ते सात मिनिटं. आता आपण ती काढून घेऊया. जी आपण सुकट भाजून घेतली होती ती आता मी पाण्यामध्ये काढून घेतली आहे. आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे आणि आता परत आपण जरा पाच दहा मिनिटं ती भिजत घातली गरम गरम पाण्यामध्ये. आता ह्यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल टाकणार आहे. त्यामध्येच हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे, तीन ते चार मिनिटं फक्त मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्या कांदा शिजत असतानाच आपण त्यामध्ये एक मिरची आणि टोमॅटो टाकणार आहे. म्हणजे कसं होतं, टोमॅटो पण ह्यामध्ये गाळ होतो. आता कांदा शिजत असतानाच आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहे, कारण की मीठ टाकल्यामुळे काय होतंय, कांदा आपल्याला शिजायला पटकन मदत होते. ह्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करणार आहे. अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, गोडा मसाला अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा व्हाईट तीळ. तर हे सगळं आपण मसाले एकदम मिक्स करून घेऊया. ह्यामध्येच थोडीशी कोथिंबीर पण टाकू आपण आणि हे परतून घेऊया जरा. कोथिंबीरने काय होतं, वास छान येतो पदार्थाला आणि ते खायलाही छान लागतं. आता आपले मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत, टोमॅटो पण शिजला आहे मसाल्यांमध्ये आणि मसाल्यांना तेल सुटलं आहे जे आपण परतून घेतले आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलंय त्याला. आता आपण त्यामध्ये जी ही सुकट भिजून भाजून आणि धुवून घेतली होती ती परत आपण ह्या तेलामध्ये परतणार आहे. आता आपण ही मसाल्यांमध्ये पूर्ण व्यवस्थित सुकट परतून घेऊया आणि झाकण लावून ह्याची एक वाफ काढून घेऊया आपण. हे पहा किती व्यवस्थित आता अशा प्रकारे आपली ही सुकटीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली सुकटीची चटणी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीची, बाजरीची कुठलीही भाकर तुम्ही ह्याबरोबर खाऊ शकता.